नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचं धम्म आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करूया. आज आपण वाचन करणार आहे सातव्या भागामधला पहिला भाग. चला आता सातव्या भागामधला पहिला भाग काय लिहिला आहे, चला आपण आता वाचायला स्टार्ट करूया. पहिला भाग, बुद्धाने काय त्याज्य ठरवले. या तात्विक आणि धार्मिक विचारसरणीच्या अवलोकनावर असे दिसते की बुद्धाने ज्यावेळी आपल्या शासनाचा पाया रचला त्यावेळी काही रूढ कल्पना कल्पनांनी लोकांच्या मनाची घट्ट पकड घेतली होती. त्या कल्पना अशा की वेदना प्रमाणावर विश्वास, दुसरा आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष म्हणजेच त्याच्या पूर्वजन्माचा अंत यावर विश्वास, तिसरा मोक्षप्राप्तीचे साधने या दृष्टीने धार्मिक विधी, समारंभ व यज्ञ यावर विश्वास, समाज चौथा समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या आदर्शावर विश्वास, पाचवा विश्वास निर्माता म्हणून ईश्वरावर आणि विश्वावर मूलाधार तत्व म्हणून ब्रह्मावर विश्वास, सहावा आत्मावर विश्वास, सातवा संसार किंवा आत्म्याचा पूर्वजन्म यावर विश्वास, आठवा कर्म म्हणजे माणसाला पूर्वजन्माची कृत्यामुळे त्याचे या जन्मीचे स्थान निश्चित होते या तत्वावर विश्वास. दुसरा, आपल्या शासनाचे तत्व ठरविताना बुद्धाने आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनांचा समाचार घेतला. पुढील कल्पना त्यांनी राज्य ठरविल्या. मी कोण आहे, कुठून आलो, कुठे जाणार याविषयी कल्पना करीत बसण्याच्या वृत्तीचा त्यांनी धिक्कार केला. आत्म्याचे तो तोंदाट त्यांनी थोडकावून लावले आणि शरीर, संवेदन संवेदन, चेतना आणि विज्ञान यापैकी कशालाही आत्मा मानण्याची कल्पना त्यांनी त्याग केली. काही धर्मगुरूंनी ज्याचा प्रसार केला होता अशी शून्यवादी मते त्यांनी त्याज्य ठरवली. पाखंडी मताचा त्यांनी धिक्कार केला. विश्वास विकासाचा प्रारंभकाळ सांगता येतो हे म्हणणे त्यांनी अमान्य केले. देवाने माणसाला निर्माण केले किंवा ब्रह्म नावाच्या कोणी एकाच्या शरीरातून त्याचा जन्म झाला हे म्हणणे त्यांनी त्याज्य ठरविले.
आत्माच्या अस्तित्वाकडे त्यांनी दुर्लक्ष तरी केले किंवा ते नाकारले. हा आपला सातव्या भागामधला पहिला भाग वाचन झाला आहे. कसा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.